हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. तिथे आलेल्या बाया बिया घासतायत हा, आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी, कोण पिईल ते पाणी?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी महाकुंभमेळा आणि गंगा नदीच्या पाण्यावरून केलेल्या वक्तव्यामुळे नवीन वाद निर्माण झालाय. गंगा नदीचं पाणी कोण पिणार असा सवाल करत राज ठाकरेंनी महाकुंभमेळ्यातील गंगा स्नानाची खिल्ली उडवली होती. राज ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर आता ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी raj thackeray यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. सदावर्ते म्हणाले, मला वाटतं राज ठाकरेंना आता स्पष्ट करावं लागेल की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी आहे की नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी raj thackeray यांना जाऊन विचारलं पाहिजे, raj thackeray यांची भूमिका नेमकी काय आहे. raj thackeray यांना भारतीय संविधानाने दिलेला श्रद्धेचा मूळ अधिकार समजत नसेल. गंगा हा विषय लोकांच्या श्रद्धेसोबत जोडला गेलाय. raj thackeray यांनी गंगा मातेचा अपमान केलाय. राज ठाकरेंची जेवढी निंदा करावी तेवढी कमीच आहे. ते जेव्हा बोलत होते तेव्हा लोकांनी टाळ्या वाजवल्या. राज ठाकरेंनी माफी मागितली पाहिजे आणि त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे की त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी नाही, असा हल्लाबोल गुणरत्न सदावर्ते यांनी केलाय.
मला असं वाटतंय राज ठाकरेला आता हे डिक्लेअर करावं लागेल की त्यांचं हिंदुत्ववादी राजकीय पक्ष आहे की नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता राज ठाकरेला जाऊन विचारलं पाहिजे, जे वेगवेगळ्या पद्धतीने आमच्यावर भुकत राहतात त्यांनी अभी खुद के गिरेबान में झाँक के देखे वो की राज ठाकरेची भूमिका आता कशा स्वरूपाची आहे, कशा प्रकारची आहे. कारण राज ठाकरेंना जर श्रद्धा हे भारतीय संविधानात दिलेला मूलभूत अधिकार समजत नसेल, त्यातले त्यात ह्या देशामध्ये या राज्यामध्ये बहुसंख्य जी संख्या आहे, जे हिंदुत्व हिंदू लोकांची संख्या आहे आणि त्यांच्या भावनांना ठेच जाऊ नये असं कायम भारताचं संविधान म्हणजे संविधानाने प्रोटेक्टेड आहे. असं असताना गंगा हा विषय एका आस्थेसोबत जोडला गेलेला आहे, त्या एकूण गंगांचा सुद्धा त्यांनी अपमान केला आहे. त्यासोबतच बाळ नांदगावकर सारख्या व्यक्तींनी एका खूप म्हणजे आस्थेनं जर तीर्थ त्या म्हणजे गंगा मैयाचं तीर्थ आणलेलं असेल आणि त्या तीर्थाची अवहेलना, त्या तीर्थाची हेटाळणी स्वतःच्या व्यक्तिगत आयुष्यातही केली, म्हणजे ठेवरे तिकडं म्हणून मी नाही पिणार म्हणून, raj thackeray पिण्याची सक्ती नाही, परंतु raj thackeray सार्वजनिक आयुष्यामध्ये कसं वागावं, कसं वर्तन करावं, इतरांच्या म्हणजे भावनांना ठेस पोहोचणार नाही हे पाहिलं पाहिजे. हीच जर बाब एखादी चुकून एखाद्या अल्पसंख्याक मुसलमानाच्या हातून झाली असती तर किती तिळपापड झालं असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे raj thackeray. आणि राज ठाकरेंना मला असं वाटतं आता त्याची सटकली, आता राज ठाकरेंची सटकली का, राज ठाकरेंची सटकली का, असं माझं मत आहे.